कधी तुम्हाला घरात अचानक चंदनाचा, धुपाचा, कमळाचा किंवा अगदी मंद देवालयासारख्या दिव्य सुगंध आला आहे का? कोणतीही वस्तू जळत नाही, धूप नाही, सुवासाचा कोणताही स्तोत्र नाही, पण तरी हवा एकदम चैतन्यमय होत आहे का? तर मित्रांनो, हा योगायोग नसतो, हा देवी देवतांचा संकेत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, घरात भगवंताचा वास येऊ लागला की मिळतात हे आपल्याला दिव्य अकरा संकेत, आणि हे संकेत मिळाले म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये कोणते बदल घडणार आहे त्याचे अनावरण आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपण देवपूजा का करतो हा प्रश्न दिसायला सोपा आहे, पण त्यामागे खूप खोल आध्यात्मिक, मानसिक आणि जीवनाशी जोडलेले सत्य दडलेले आहे. त्याचबरोबर मनाला स्थिरता मिळवावी म्हणून आपण देवपूजा करतो. मन नेहमी अस्वस्थ असते, विचार, चिंता, तणाव, अस्थिरता. पूजा ही मनाला एक दिशा देते, एक केंद्रबिंदू देते. मंत्र, दीप, धूप, घंटा यामुळे मन स्थिर होते आणि शांतता मिळते. देव ही ऊर्जा आहे आणि पूजा त्याच्या जोडण्याचे एक माध्यम आहे. देव मूर्ती नसून एक कंपन, एक फ्रेग्रन्स आणि एक शक्ती आहे. पूजा म्हणजे त्या ऊर्जेशी ट्यून होणे. जसं रेडिओ योग्य फ्रिक्वेन्सीवर चालला तर आवाज स्वच्छ येतो, तसंच पूजा म्हणजे मनाच्या फ्रिक्वेन्सी देवाच्या शक्तीवर थेट संवाद घालत असते. चांगल्या कर्माची, सकारात्मक विचारांची आठवण राहावी म्हणून माणूस नेहमी विचलित होतो, पण पूजा आपल्याला रो रोज स्मरण करून देते की सत्य बोल, अहंकार कमी ठेव, दया ठेव, कृतज्ञता राख, योग्य कर्म कर. पूजा नेहमी नैतिक मूल्ये ज मजबूत ठेवण्याचा एक मार्ग आपल्याला सांगत असतात. देवपूजा केल्यामुळे काय होते? मनाला शांतता मिळते, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, शुभ शक्ती आणि सकारात्मक कंपनी आकर्षित होतात, अडथळे दूर होतात, कार्यसिद्धी वाढते, कर्म सुधारतात, कृतज्ञता निर्माण होते, आत्या आत्मविश्वास आपला वाढतो, घरामध्ये प्रेम वाढते, सहोदर्य वाढते, आरोग्यावर सकारात्मक प्रभाव जाणवतो, देवांचे संरक्षण प्राप्त होते, दैवी कवच आपल्याला मिळते. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होत असतात. आपण म्हणतो की मी देवांची खूप सेवा करते, उपाय करते, पूजा करते, पण देव जे आहे तर ते माझ्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या कधी पूर्ण करतील तर त्याचे मला संकेत देत नाही. तर बघा, देव आपल्याला प्रत्येक आपल्या केलेल्या पूजेचे जे फळ आहे तर ते मिळवून देण्याचे काही संकेत देत असतो, पण आपल्याला हे संकेत माहीत नसतात आणि त्यामुळे आपण त्याला मुकतो आणि आपल्याला जे फळ मिळ मिळायला पाहिजे तर ते पूर्ण फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. तर आता याच संकेतांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका.
संकेत क्रमांक एक. पहिला संकेत जो असतो तो म्हणजे चंदनाचा सुगंध आणि शांततेचा प्रवाह. हा संकेत अतिशय विशेष मानला जातो. चंदनाचा सुवास हा श्रीहरी विष्णू आणि भगवान श्रीकृष्ण यांच्याशी संबंधित आहे. जेव्हा घरात अचानक चंदनाचा मंद सुगंध येतो तेव्हा ते देवदूत, सकारात्मक ऊर्जा आणि देवदर्शनाच्या तरंग लहरी घरात सक्रिय होत असल्याचे चिन्ह आहे. तुमच्या मनातील अस्थिरता कमी होऊ लागते, चिंता हळूहळू नष्ट होते, घरात शांततेचे वलय निर्माण होते. हा सुगंध म्हणजे एक आध्यात्मिक संदेश, तुम्ही योग्य मार्गावर आहात, तुमची वाट अधिक प्रकाशमान आहे. संकेत क्रमांक दोन. फुलांचा सुगंध जेव्हा स्वतः येतो. कमळ, मोगरा, रातराणी, गुलाब. अचानक हवेत फुलांचा एक दिव्य सुवास दरवळू लागतो, पण घरात कुठेही फुले ठेवलेली नसतात. हे संकेत सांगतात की लक्ष्मीप्रिय ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करत आहे आणि आर्थिक प्रगतीचे मार्ग स्वतः खुले होणार आहेत. घरातील स्त्रीच्या नशिबात विशेष वाढ होणार आहे. पुराणानुसार देवी लक्ष्मी सुगंधानेच प्रथम घराची तपासणी करते आणि मग प्रवेश करते. संकेत क्रमांक तीन. धूप किंवा कापूर जळत नसतानाही त्यांचा सुवास जाणवणे. जर अचानक कापुराचा किंवा धुपाचा सुगंध आल्यास संकेत अधिक शक्तिशाली ठरतो. याचा अर्थ नकारात्मक ऊर्जा जळून नष्ट होत आहे, घरावरचा नजरदोष किंवा अडथळे वितळत आहेत, देवदूत घर स्वच्छ करत आहेत. हा सुवास म्हणजे आध्यात्मिक शुद्धीकरणाचा संकेत. संकेत क्रमांक चार. घरातील वातावरण अचानक हलके आणि पवित्र वाटणे. कधी असं होतं, घरात आधी नाराजगी, वाद, तणाव असतो, पण पुढच्या क्षणी अचानक वातावरण हलके, पवित्र, शांत वाटू लागते. याचा अर्थ देव देवता घरात उपस्थित आहेत, आपण केलेली प्रार्थना स्वीकारली गेली आहे, शुभ काळाची सुरुवात झाली आहे. हे संकेत सहसा सकाळच्या पवित्र वेळेत किंवा संध्याकाळच्या स संधीप्रकाशात सुद्धा आपल्याला जाणवतात. संकेत क्रमांक पाच. देवघरातून येणारे हलके दिव्य कंपन. जे लोक संवेदनशील असतात त्यांना एक सौम्य वलय ऊर्जा किंवा हलका स्पंदन जाणवते, जे म्हणजे देवघर जागृत झाले आहे, पूजा पाठ स्वीकारला गेला आहे, घराच्या कोपऱ्यात सकारात्मक तरंग पसरत आहेत. हा संकेत विशेषतः मिळतो जेव्हा तुम्ही मंत्र जप नियमित केला असेल, दीपदान केले असेल, जपमाळाला स्पर्श केली असेल. संकेत क्रमांक सहा. घरात अचानक मनशांती येणे. मन आधी अस्थिर, तणावपूर्ण, ऊर्जा तुटलेले, पण अचानक मन शांत, स्वच्छ आणि हलके वाटू लागते. हे लक्ष्मी, सरस्वती आणि विष्णू यांच्या उपस्थितीचे स्पष्ट लक्षण आहे. घरातील वाद कमी होतात, एकमेकांविषयी करुणा वाढते, मनाच्या जखमा भरून येऊ लागतात. संकेत क्रमांक सात. पक्ष्यांचे आगमन, विशेषतः दोन पक्षी एकत्र दिसणे. देवी देवतांच्या घरातील कंपनाशी पक्ष्यांचा संबंध अगदी प्राचीन मानला जातो. जर घराजवळ दोन कबूतर, दोन पोपट, दोन चिमण्या अचानक येऊ लागल्या तर हा संकेत आहे तुमचा देवता तुमच्याकडे संदेश पाठवत आहे. घरातील नकारात्मकता आता कमी झाली आहे. घरात सुदैव प्रवेश करत आहे. sanket क्रमांक आठ, स्वप्नात मंद सुवास येणे. स्वप्नात सुद्धा क कधी तुम्हाला धुपाचा, चंदनाचा किंवा फुलांचा वास येतो अत्यंत दुर्मिळ आणि शक्तिशाली संकेत आहे. याचा अर्थ तुम्ही आध्यात्मिकदृष्ट्या जागृत होत आहात. भविष्यातील अडथळे दूर होणार आहेत. देव तुमच्या मनाशी संवाद साधत आहे. हा संकेत आले की ध्यान करण्याची ती वेळ सोनेरी ठरते. sanket क्रमांक नऊ, घरातील दिवे जास्त वेळ उजळवणे किंवा तेज वाढणे. जर घरात लावलेला दिवा जास्त वेळ जळाला, ज्योत सरळ आणि स्थिर राहिली, अचानक उजेड वाढल्यासारखा वाटला तर हा संकेत आहे देवता प्रसन्न आहे. तुमच्या घरात दैवी संरक्षण मिळाले आहे. घराच्या चार भिंती तेजाने भरत आहेत. ऐतिहासिक ग्रंथ सांगतात, तेज वाढले तर देव जवळ आहेत. sanket क्रमांक दहा, घरातील मुलांचे वर्तन अचानक शांत आणि आनंदी होते. लहान मुले देवतांच्या ऊर्जेला खूप लवकर जाणतात. म्हणून जर ते अचानक शांत झाले, खुश झाले, देवासारख्या गोष्टी बोलू लागले तर देवता घरात येऊन गेले आहेत असा पवित्र संदेश असतो. sanket क्रमांक अकरा, घरात आलेले दिव्य सुगंधी वारे. कधी घरात एक अदृश्य वाऱ्याची झुळूक जाणवते, परंतु दार खिडक्या बंद असतात. ती हळूच झुळूक म्हणजे देवांचा स्पर्श आणि त्याचबरोबर आशीर्वादाचे आगमन. तुमच्या घराचे कर्म फळाला येत आहेत. हा संकेत मिळाले तर घरातील पुढील दिवसात मोठ्या बदलाची सुरुवात होते. अडथळे दूर जातात, आर्थिक वाढ सुरू होते, मनशांती वाढते, आरोग्य सुधारण्यास मदत होते. शेवटचे एक महत्त्वाचा सत्य संदेश म्हणजे देवी देवतांचा सुवास हा भ्रम नाही, तो विश्वाशी जोडलेला संकेत आहे. ज्यांना हा अनुभव येतो ते अत्यंत पुण्यवान असतात. अशा घरात अन्नात भरभराट होते, पैशात स्थिरता जाणवते, मनात शांतता, घरात समाधान आणि आयुष्यात आशीर्वाद हे सर्व नैसर्गिकपणे होऊ लागते. मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा कधी असा दिव्य सुगंध आला असेल तर समजून जा, देव तुमच्यावर विशेष कृपा करत आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, मनापासून शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री कृष्ण.